नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाडा येथील असलेले प्रश्नचिन्ह आश्रम शाळेचा अकरावा वर्धापन दिन व विद्यार्थी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वामनराव चटप, शेतकरी संघटना नेते, कार्यक्रमाचे उद्घाटक भीमराव पांचाळे, मराठी गझलकार प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले टी एस भाल, अतिरिक्त पोलीस महासंचालक सेवानिवृत्त व विभागीय आयुक्त दिलीप पांढरपट्टे, विभाग विशेष अतिथी म्हणून सत्यपाल महाराज, राष्ट्रीय प्रबोधनकार, सप्तखंजेरी वादक सुधीर तायडे, नारायण विभूते, ज्ञानेश्वर रक्षक, महेश पवार इत्यादी उपस्थित होते. मराठी गझल गायक गायनाचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश राठी हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक चंद्रकुमार जादोदिया, विशेष अतिथी बबन गोरामन, दिगंबर काळे, सुरेश पवार, काश्मीर शिंदे, विलास काळे, बापूसिंग पवार, संदीप चव्हाण, सहदेव पवार उद्घाटक म्हणून लाभले होते. या कार्यक्रमाचे आयोजन समिती दादाजी आदिवासी फासेपारधी समाज संघटना, महाराष्ट्र राज्य शाळा व्यवस्थापन समिती व शाळा व्यवस्थापन समिती मतीन भोसले, अध्यक्ष आदिवासी फासेपारधी सुधार समिती नामसिंग पवार, नारायण पवार, लक्ष्मीचंद भोसले, ओंकार पवार इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन राम क्षीरसागर व काळपांडे यांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रशांत गोरा मनसर, प्राथमिक मुख्याध्यापक यांनी केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.